नमस्कार. काही झालं तरी ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी, काही झालं तरी तू आता हे घर जोडण्याच्या भानगडीत पडायचं नाहीस. तेव्हा जानकी बोलते, बस झालं ऋषिकेश, किती अजून ताणणार आहात? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी, मला बदला घ्यायचा आहे, मला त्या सारंगला दाखवून द्यायचं आहे, माझी जानकी अशी नाहीच मुळात, माझी जानकी किती चांगली आहे हे ओळखायला तो चुकला. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश, तुम्हाला काय वाटतं, सारंग भाऊजी खरोखर माझ्यावरती रागवले असतील? अहो, सारंग भाऊजी बोलतात ना ते त्यांच्या तोंडाने ती ऐश्वर्या बोलते, ऐश्वर्या जे पढवते ते सारंग भाऊजी बोलतात. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, बस झालं जानकी, अगं काय बोलतेस तू, कळतंय का तुला? सारंग इतका सुद्धा लहान राहिला नाही की त्याला आता त्या ऐश्वर्याने पढवलेलं बोलावं लागेल. तुला आहे ना बोलण्याची मर्यादाच नाही जानकी, मुळात तू असं कसं काय बोलू शकतेस तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश राहू देत, आता आपण नव्याने सुरुवात केले त्यामुळे आपण या गोष्टींचा विचारच करू नये. इकडे सौमित्र सारंगला बोलतो, सारंग तू चुकतोयस, लक्षात घे सारंग. अरे ओवी मरणाच्या दारातून परत आली तरी सुद्धा तुला तिला ओवीला बघावं जायला वाटलं नाही का सारंग, असं का वागतोस? ओवी तुझी लाडकी होती ना, तरी सुद्धा तू तिला बघायला गेला नाहीस. तेव्हा मात्र सारंग बोलतो, बस झालं, मला आता कोणतीच नाती जपायची नाहीत. एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या ऐश्वर्याला काहीही बोलण्याचा प्रयत्न करू नका. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, वा सारंग वा, कमाल आहे तुझी. अरे आज ती जानकी घरात पावडर विकायला आली होती, पण तुझ्या या बायकोने कपड्यावरती हळद टाकली आणि तिची परीक्षा घेतली. मुळात ही तिची परीक्षा घेणारी कोण, हिची लायकी तरी आहे का जानकीची परीक्षा घ्यायची? ऐश्वर्या, अगं तुला किचन मधलं काय येतं? अगं त्याच्यापेक्षाही जास्त जानकीला येतं, त्यामुळे तू तिची परीक्षा घेण्याच्या भानगडीत पडू नकोस, कारण तुला ते कधीच जमणार नाही. ऐश्वर्या, तू कितीही काही प्रयत्न केलेस तरी सुद्धा जानकी तुझ्या पावडे चार पुढे आहे. एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, तू कितीही प्रयत्न केलास ना तरी तू जानकीला हरवू शकत नाहीस, कारण जानकी ही माणसं जपणारी आहे, माणसं तोडणारी नाही. आणि तुझ्यासारखी मुलगी मात्र माणसं तोडतच राहणार. खरं तर मला तुझ्या या वृत्तीचा खूप राग आलाय, मला काय करावं तेच समजत नाही, पण आता मात्र बस, आता जे होईल ते होईल, पण मी सगळ्या संकटांना सामोरं जाणारच, पण तुझ्यासारख्या मुलीला मी या घरात थारा देणार नाही.
तेव्हा मात्र जानकी ऐश्वर्याचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच सारंग बोलतो, वा आई वा, खरंच मानलं पाहिजे तुला आणि मानला बरं का मी तुला या गोष्टीसाठी. तू जे काही करते, जे काही वागतेस ते कितपत योग्य आहे तू स्वतःच्या मनाला विचार. मला तर तुझे हे वागणं पटलंच नाही आई. असं का वागतेस तू, असं का करतेस? तुला असं वागून काय मिळतंय देव जाणे, पण लवकरात लवकर तुझी सगळी जो माज आहे ना तो उतरणार आहे. तेव्हा सौमित्र मोठ्याने ओरडतो आणि बोलतो, सारंग तू आईचा माज करतोस, आईचा? अगं तुला बोलण्याआधी विचार करायला पाहिजे तू काय बोलतोयस ते. तेव्हा मात्र सारंग खूपच घाबरलेला असतो. सारंगला काय बोलावं तेच कळत नसतं. सारंग खूपच मोठ्याने बोलतो, बस झालं सौमित्र दादा, अति होतं हे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी सुमित्राला जानकीची किंमत कळाली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.